रेवदंड्याच्या वेढ्याला 1.5 महिना झाला. दोम फरान्सिस चिवट झुंज देत होता. राजे हटायला तयार नव्हते. कल्याण, भिवंडी, मलकापूर, पन्हाळा, सोलापूर, रामसेज, वराड, खानदेश, रायगड चारी बाजूंनी खबरा येत होत्या. हंबीरराव, केसोत्रिमल, नारूजी, संताजी जगताप, कुलेश जागजागीचे लढाऊ म्होरके पावसातही आपापली जोखीम सांभाळून होते. घडल्या बारीक सारीक चकमकीची, फितव्याची, खटकणाऱ्या खुट्ट झाल्या बाबीची खडानखडा खबर नदी नाले ओलांडत बहिर्जींचे नेक खबरगीर थेट रेवदंड्यांपर्यंत पोचवत होते. रात्रभर आभाळ फाटल्यागत पाऊस कोसळत राहिला. रेवदंड्यांचे थकले भागले फिरंगी घरट्या घरट्यात आराम घेत राहिले. भल्या पहाटेच पडल्या पावसाने कातावलेले फिरंगी पहारे बदलत असताना संभाजीराजांनी तलवारीचे टोक रोखून मावळ्यांना रेवदंड्यांचा हलका निकराचा करताना चेतावणी दिली. हर हर महादेव! श्रावणी पहाट थरकून गेली. मावळी फौज तुटून पडली. तीन आघाड्यांनी एकाच पहाटेला तोंड फोडले. रेवदंड्यांचे मेरी चर्च किल्ला आणि मोरावचा किल्ला. चर्चचा फिरंगी संरक्षक डोमिगो गोम्स याने तर कानडी तोफजींना पावसाळी चिखलात राबवून चर्चच्या मनोऱ्यावरच तोफा चढवल्या. पावसाळी ढगाळला दिवस चढत होता. तिन्ही मार्गिराच्या जागांवर मावळे शिड्या लावत, तोफगोळे झेलत, दगडबाणांचा मारा पेलत इरेसरीने लढत होते. तिन्ही फिरंगी ठाण्यांनी मावळ्यांची हाय खाल्ली. पावसामुळे तोफबाणांच्या माऱ्याने मावळ्यांनाही म्हणावे तसे यश नव्हते. हा किल्ला पडला तर वेंगुर्ला, दाभोळ, नागोठणे, रेवदंडा अशी दर्यासाखळी बांधून मुंबईकर गोऱ्यांशी प्रल्हादपंतांनी केलेल्या मैत्रीच्या तहाची जोड घेत राजांना मराठी आरमार बळकट करायचे होते. अरबांच्या मदतीने चाललेला फिरंगी मोलांचा दर्यादोस्ताना तोडायचा होता. रेवदंडा, दमण, वसई भागात घुसलेल्या राजांच्या फौजांमुळे धास्तावून गेलेल्या विजरई प्रजेसह पाद्यांना सुद्धा फरमान काढले. संभाजी राजा चालून येत आहे. मिळतील ती हत्यारे घेऊन असाल तिथे जंगात सिद्ध राहा. याच वेळी कल्याण भिवंडीत मार खाऊन परतलेल्या रणमस्त खानालाही बहादूर खान ही किताबत देऊन औरंगने त्याचा मरातब केला होता. का तर त्यालाच आता आदिलशाहीच्या विजापुरावर धाडावयाचा होता. रमजानचा महिना असल्याने औरंगाबादेच्या दौलतखान्यात येऊन बादशहा रोजा धरून होता. थुंकीही न गिळता पाळाव्या लागणाऱ्या कोरड पडल्या उपाशी तोंडानेच तो विजापूरच्या सिकंदर आदिलशहाला लिहायच्या खलित्याचा मजकूर सांगत होता. मनी अलीजानं आपलाच काही शक आला की काय, ही धास्ती धडक भरत असताना प्रत्यक्ष त्याची सूनच तो मजकूर रेखीत होती. आज पहिल्यानेच त्याने आपल्या सुनेला सुद्धा राजकारणी मतलबासाठी कलमी सेवेवर घेतले होते.